नमस्कार, F M ninety Deogiri Vani आवाज मराठवाड्याचा, मी आहे तुमच्यासोबत आर जे संध्या. साहित्यधारा या मालिकेमध्ये आपण दरवेळेस नवनवीन कवींच्या कविता, कधी साहित्य यावर आपण भर देत असतो आणि त्यांच्याशी आपली ओळख करून घेत असतो. त्यांचं जे साहित्य आहे ते आपल्याला नक्कीच विकासाच्या वाटा दाखवत असतं, आपल्याला एक प्रेरणा देत असतं. आणि म्हणूनच आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे प्रसिद्ध कवी नारायण लांडगे पाटील यांना, जे मूळ आवडे उंची गावचे आहेत, पैठण, जिल्हा सं छत्रपती संभाजीनगर, एम ए मानसशास्त्र, एम ए इंग्रजी आणि बी एड मानसशास्त्र आणि सध्या पी एच डी करत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेत ते शिक्षक म्हणून आहेत आणि नुकताच त्यांना आदर्श शिक्षक हा पुरस्कारही मिळालेला आहे. खूप खूप स्वागत आपलं आमच्या स्टुडिओमध्ये. आणि आपल्या ज्या कविता आहेत त्या आम्हाला खरं तर आमच्या युवकांसाठी एक प्रेरणा असणार आहेत. तर त्या कवितांचा जो प्रवास आहे आपला, तो सुरुवात कशी झाली? आपल्याला जेव्हा आपल्याला हातात लेखणी घेतो आपण, पण तेव्हा माहीत नसतं की आपण जे लिहितो आहोत ती कविता आहे म्हणून, किंवा बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आपली पहिली कविता होते तर आपल्याला सुद्धा कळत नाही की ते ज्या भावना आपण कागदावर उतरवलेल्या आहेत तर त्याला कविता म्हणतात. तर असा एखादा प्रश प्रसंग आहे का तुमचा तुमच्या आयुष्यातला की अगदी लहान वयामध्ये तुम्हाला कविता सुचली, तर तो प्रवास?
अ, सर्वप्रथम आपले मनपूर्वक धन्यवाद, कारण की आवाज मराठवाड्याचा नाईन्टी एफ एम आपली Deogiri Vani आहे आणि याचं सबटायटल इतकं सुंदर आहे की ज्ञान, प्रबोधन आणि मनोरंजन.
हं. हं. हो,
कारण फक्त मनोरंजन असून भागत नाही, त्याच्या जोडीला प्रबोधन आवश्यक असतं आणि त्याला ज्ञानाची जोड हवी असते.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं.
ह्या दृष्टिकोनातून कविता म्हणजे नेमका काय असतं, तर कविता मनोरंजन करता करता एक प्रबोधनात्मक उपदेशसुद्धा करत असते त्या अनुषंगानं.
बरोबर आहे अगदी.
कारण की नुसतंच मनोरंजन यांना आयुष्यात काहीच भागत नाही, त्याच्या जोडीला हवं असतं प्रबोधन आणि कविता हे प्रबोधनाचं माध्यम असतं, प्रबोधनाचं साधन असतं.
हं. हं, हं. बरोबर आहे. हं, हं.
आणि तुम्ही आता जसं म्हणालात की कविता नेमकी कशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये येते, तर प्रत्येक दासवैद्य सुंदर फार सुंदर म्हणतात की प्रत्येक आईचा मुलगा हा काही कवी असू शकत नाही, परंतु त्याच्यासाठी त्याची आई ही एक कविता असते.
हं, हं. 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 वाह! खूपच सुंदर.
तर ती कविता आपल्याला उपजता कशा पद्धतीने येते की आपल्या आयुष्यामध्ये असे काही प्रसंग येतात, कधी कधी माणूस नैराश्याने ग्रासलेला असतो, त्यावेळेस त्याला आपसुकपणे धीर देण्याचं कामसुद्धा कविता करते.
हं, हं. हो, हो. कविता करते.
कधी कधी व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडते, प्रेमात पडल्यानंतर त्याचं सौंदर्य अनुभवण्यासाठी सौंदर्यदृष्टी त्याच्यामध्ये उपजत असते, ती लेखणीच्या माध्यमातून कवितेमध्ये उतरते.
हं. हं. हो. बरोबर आहे.
कधी कधी कुणाला तरी उपदेश करायचा किंवा आईचं ममत्व आपल्याला सिद्ध करायचं, त्यावेळेस आईवरती कविता, म्हणजे असा एकही कवी नसेल की ज्याने आपल्या आईवरती कविता लिहिली नाही किंवा प्रेयसीवरती प्रेमावरती कविता लिहिली नाही.
हं. हं, हं. हो, हो, हो.
म्हणजे कविता वेगवेगळ्या अंगाने माणसाच्या मनुष्याला मनुष्याला स्पर्श करत असते.
हं, हं.
त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर सर्वप्रथम मी लेखणी जी हातात घेतली होती की ती कवितेसाठी न घेता नाटकासाठी उचलली होती.
हं. क्या बात हं.
कारण की मी जेव्हा वयाच्या सोळा वर्ष अ, माझं वय होतं त्यावेळेस गावामध्ये नाटकं व्हायचे आणि मला मी नाटक बघायचो आणि त्यानंतर वाटलं की अरे असं सुद्धा नाटक आपण आता लिहू शकतो.
हं. हं.
तर बऱ्याच आमच्या युवकांनी म-, मुलांनी मला प्रोत्साहित केलं आणि मी ते नाटक लिहिलं आणि ते नाटकाचं सादरीकरणसुद्धा झालेलं आहे.
हं, हं. हं, हं. छान.
आणि नंतर कवितेकडचा जो प्रवास म्हणाल तर तो जेव्हा डी एड केलं मी नवी मुंबईसारख्या ठिकाणी आणि त्यानंतर तारुण्याच्या वयामध्ये मग त्या कविता आपसूक सुचत चालल्या.
हं, हं.
आणि नंतर जेव्हा मी विद्यापीठामध्ये शिक्षणाला आलो, विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये जे वेगवेगळे साहित्यिक अनुभव मला मिळाले, ज्या ज्ञानाच्या कक्षा त्या ठिकाणी रुंदावल्या, त्या ठिकाणी माझी आणि कवितेची भेट झाली आणि त्यावेळेस कविता लेखनाला सुरुवात झाली.
अच्छा. हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि बघता बघता त्यावेळेस काव्य वाचन स्पर्धेमध्ये भाग घेत अनेक पारितोषिकं पटकावली. म्हणजे खास उल्लेख करता सुखराम हिवराळे काव्य वाचन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मराठवाड्यामध्ये मला त्यावेळेस प्राप्त झालं.
अ, इथे एक मी गोष्ट नमूद करू इच्छिते की अ, त्यांनी जे प्रथम पारितोषिक मिळालं होतं त्यांना सुखराम हिवराळे या काव्यवाचन स्पर्धेमध्ये, त्यावेळेस सुद्धा यांचा जो पहिली मुलाखत होती ती मीच घेतली होती आणि मला खूप आनंद वाटतो यांचा हा जो नाट्यमय प्रवास आहे.
हां, बरोबर.
आता आपण सांगितलं की नाटकापासून सुरुवात केली तर हा नाट्यमय कवितांचा हा प्रवास सुरू झालेला आहे आणि यांच्या ज्या कविता आहेत त्या खरंच अगदी उद्बोधन असतं त्यामध्ये आणि प्रत्येक कविता खूप काही संदेश देऊन जाते.
हो,
तर मला आता आमच्या प्रेक्षकांना आणि आमच्या श्रोत्यांना जास्त ताटकळत ठेवायचं नाहीये. आपण आपल्या ज्या कवितांचा जो सुरुवात आहे ती कुठली कविता आपल्याला पहिल्यांदा वाचायला या ठिकाणी आवडेल की ज्यामधनं आमच्या युवक प्रेरणा घेतील?
नक्कीच.
हं.
जसं आता साहित्याचा आपला विषय चालला होता की साहित्य किती महत्त्वाचं आहे, तर मी नेहमी सांगत असतो की एकदा पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू आणि राष्ट्रकवी रामधारी सिंहजी दिनकर लाल किल्ल्याच्या पायऱ्या चढत होते आणि पायऱ्या चढता चढता पंडित नेहरू यांचा पाय घसरला, ते पडायला लागले.
हं, हं. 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 हां, हां. हं, हं.
तितक्याच राष्ट्रकवी रामधारी सिंह दिनकर यांनी त्यांना सावरलं.
अच्छा.
त्यावेळेस पंडित नेहरू म्हणाले, अच्छा हुआ दिनकरजी, आपने हमें संभाल लिया.
हं. हं.
त्यावेळेस राष्ट्रकवी दिनकरजी फार सुंदर पद्धतीने म्हणाले की जब जब सत्ता डगमगाई है ना, तब तब साहित्य ने उसे संभालने का काम किया है.
हं. अच्छा. सही सही कहा, एकदम सही कहा की अ, याप्रमाणे जे आहे की आपलं साहित्य जे आहे, आपलं पत्रकारिता जी आहे, त्या पत्रकारितेनं पण सुद्धा आवाज झालेली आहे ती आझादीचा. आझादी की आवाज पत्रकारिता आणि कविता या दोन्ही पण होता आणि त्यावेळेसची लेखणीनं संपूर्ण बाजू सांभाळलेली होती. अगदी खूप छान उदाहरण दिलेले आहे.
आत्ताच नुकतंच ज्यांचं निधन झालं ते सतीश दराडे फार सुंदर म्हणतात की उगा जन्मते का घरंदाज कविता, उगा जन्मते का घरंदाज कविता, पिढी जात दुःखे मिळाली असावी.
हं. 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 आहा!
अशा पद्धतीने ती कविता असते.
हं.
आणि सध्याच्या युवकांच्या किंवा सध्याच्या संस्कृतीवरती आधारित जी काव्यरचना आहे आपल्या पुढे मी ठेवतोय की रील्सच्या जमान्यात रिअल हरवत चाललंय की काय, रील्सच्या जमान्यात रिअल हरवत चाललंय की काय, आणि स्क्रोलच्या नादात आयुष्य रोल होतंय की काय.
हं. हं, हं. हं. हो, हो.
रील्सच्या नादात, रील्सच्या जमान्यात रिअल हरवत चाललंय की काय, आणि स्क्रोलच्या नादात आयुष्य रोल होतं की काय. How are you विचारल्यावर सगळं काही फाईन, how are you विचारल्यावर सगळं काही फाईन, आणि ऑनलाईनच्या पायी नात्याला सलाईन.
हं, हं.
स्टोरी आणि स्टेटसवर सगळं काही मस्त मस्त. सध्या आपण बघतोय फेसबुकची ती स्टोरी असो किंवा व्हॉट्सअपचं स्टेटस असो, याच्यावरच आयुष्य आहे.
बरोबर आहे.
म्हणजे चार दोन दिवस एखादा मित्र जर ऑनलाईन आपल्याला दिसला नाही किंवा त्याचा डीपीच आपल्याला दिसला नाही, वाटतं हा या जमान्यात आहे की नाही, की गेलाय वरती, म्हणजे अशा प्रकारचं एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. म्हणजे सगळं काय आपण त्या फेसबुक व्हॉट्सअपवरतीच आता सीमित राहिलोत की काय, अशी एक आपल्या मनामध्ये साशंका येत येते की स्टोरी आणि स्टेटसवर सगळं काही मस्त मस्त आणि वैयक्तिक आयुष्यात स्ट्रेस डिप्रेशन त्रस्त.
हं.
कारण की सध्या आपण ते स्ट्रेस डिप्रेशन यांना सध्याचं त्रस्ततेनं योग दिसता दिसतोय आपल्याला की बंद होत चाललाय पुरणपोळीचा घमघमाट, बंद होत चाललाय पुरणपोळीचा घमघमाट, पिझ्झा बर्गर बर्गर कुरकुरेचा घरोघरी सुळसुळाट.
हं, हं. खरंच आहे.
बंद होत चाललाय पुरणपोळीचा घमघमाट, पिझ्झा बर्गर कुरकुरेचा घरोघरी सुळसुळाट. सण समारंभाचा बघा होत चालला इव्हेंट, सण समारंभाचा बघा होत चालला इव्हेंट, आणि माणसालाच मारावं लागेल बघा माणुसकीचा परमनंट पेंट, माणसाला मारावं लागेल बघा माणुसकीचा परमनंट पेंट. आणि जुनं ते सोनं थोडं तरी जपावं लागेल, जुनं ते सोनं थोडं तरी जपावं लागेल, आणि संस्कृतीच्या स्टेशनवर उतरावं लागेल, संस्कृतीच्या स्टेशनवर उतरावं लागेल.
खरंच खूप अ, छान कविता आहे. खरं तर एक कवी जो असतो तो चांगला सुजाण पत्रकार सुद्धा असतो आणि समाजसेवक सुद्धा असतो, जो आपल्या लेखणीनं समाज सुधारण्याचं काम करत असतो. आणि हे एक चांगल्या प्रकारचं द्योतक आहे ही जी कविता आहे नारायण लांडगे पाटील यांची. अ, पुढची जी कविता आहे आम्ही उत्सुक आहोत.
आता युवक म्हणल्यावरती एक प्रेमावरचा अनुषंगानं काहीतरी लिखाण नेहमी होतच असतं, पण ते प्रेम नेमकं कसं असावं, कशा दृष्टिकोनातून असावं याच्यावर आधारित ती कविता आहे.
हं, हो, होतच असतं. हां, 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 हां. हं.
कवितेचं शीर्षक आहे अजब प्रेमाची गजब तऱ्हा.
हं.
अजब प्रेमाची गजब तऱ्हा. तिला गुलाब देण्यासाठी तो भीतीहून कुदून गेला, तिला गुलाब देण्यासाठी तो भीतीहून कुदून गेला, तिच्या घरच्यांनी तिथंच त्याला मुक्का मार दिला.
हं.
तिला गुलाब देण्यासाठी तो भीतीहून कुदून गेला, तिच्या घरच्यांनी त्याला तिथंच मुक्का मार दिला. चांद तारे तोड लावूंगा तो लहर आल्यावर म्हणतो, चांद तारे तोड लावूंगा तो लहर आल्यावर म्हणतो, आणि तो लवकर उठत नाही म्हणून बाप रोज बुटाना आणतो. उठलीस का, जेवलीस का, झोपलीस का, हा रोजचा संवाद. उठलीस का, जेवलीस का, झोपलीस का, हाच रोजचा संवाद. कधी रुसणं कधी फुगणं आणि बक्कळदा होतो वाद.
हं, हं.
जान्हवीला मला करमत नाही हेच काय ते स्टेटस, व्हॉट्सअपचं स्टेटस असतं त्याचं, की जान्हवीला जान्हवीना मला करमत नाही हेच काय ते स्टेटस, आणि सेटिंग चॅटिंग मीटिंगमधून फुलतं प्रेमाचं लोटस. पत्रामधून व्यक्त झाल्याचा जुना झाला जमाना. अगोदर पत्रलेखन केलं जायचं प्रेयसीपर्यंत आपल्या भावना भावना पोहोचवण्यासाठी. एक शायर फार सुंदर म्हणतो की त्याच्यावरती भाष्य करताना शायरानं फार सुंदर लिहिलेलं आहे की होते नाही सभी फैसले शिक्के उछाल कर, होते नहीं सभी फैसले सिक्के उछाल कर, ये दिल का मामला है जरा संभाल कर. और मोबाईल के दौर के आशिक को क्या पता, मोबाईल के दौर के आशिक को क्या पता, रखते थे कैसे खत में कलेजा निकाल कर, रखते थे कैसे खत में कलेजा निकाल कर.
क्या बात है! सही में.
तर त्या दृष्टीनं आता पत्रलेखन बंद झालंय. त्यामुळे पत्रातून शब्दातून व्यक्त होण्याचा जुना झाला जमाना, पत्रातून शब्दातून व्यक्त होण्याचा जुना झाला जमाना. आता व्हॉट्सअपच्या इमोजीतून फुटतो प्रेमाला पाना, आता व्हॉट्सअपच्या इमोजीतून फुटतो प्रेमाला पाना. आणि मग प्रेम कसं करायचं, तर अनुकरण फॅशन म्हणून प्रेम नसतं करायचं. कोणीतरी करतंय चित्रपटात आपल्याला दिसतंय असं नव्हे, तर अनुकरण फॅशन म्हणून प्रेम नसतं करायचं. असं अंतकरणापासून असतं जोडीदाराला निवडायचं, असं अंतकरणापासून असतं जोडीदाराला निवडायचं.
क्या बात!
आणि I love you म्हणायचं दोन सेकंदात होतं, I love you म्हणायचं दोन सेकंदात होतं, पण सिद्ध करून दाखवायला अख्खं आयुष्य लागतं, सिद्ध करून दाखवायला अख्खं आयुष्य लागतं.
बरोबर.
म्हणून हा समदा कुटाणा करताना थोडा विचार केलेला बरा, हा समदा कुटाणा करताना थोडा विचार केलेला बरा. समजून घ्या जरा अजब प्रेमाची गजब तरा, समजून घ्या जरा अजब प्रेमाची गजब तरा.
हा ज्या प्रेमाची गजब तऱ्हा खरं तर एक खूप मोठी शोकांतिका आहे आजच्या युवा पिढीची आणि त्यांना समजत नाही आपला प्रवास कुठे चालला आहे, आपण कुठं भरकटत चाललो आहे, आपली लेखणी काय चालली आहे आणि त्यांची जी दिशाहीन हा जो प्रवास आहे तो नेमका त्यांना कुठं घेऊन चालला आहे. पण अ, त्यांना एक चांगल्या प्रकारचा हा संदेश या कवितेतनं मिळतो, चांगल्या प्रकारचा टोमणा पण आहे, आपण टॉन्ट म्हणू शकतो त्याला, की अ, तुम्ही काय करायला हवं. आज अ, हातातला जो मोबाईल आहे त्यानं आपले अ, सर्व हृदयाची धडकन खालीवर होत असते आणि त्यावरच आपलं सगळं काही ब्रेकअप होत असतो आणि सगळ्याच गोष्टींच्या एक छान प्रवास सांगितलेला आहे अ, यांनी की अ, युवा पिढीचं जे प्रेम आहे ते कशाप्रकारे चिरंतन टिकण्यासाठी तुम्हाला आतून आलेला पाहिजे तो उमाळा, तो अंतःकरणातून जी भाषा असते ती खरी प्रेमाची भाषा आहे.
बरोबर
खूप सुंदर आपला ही जी कविता आहे आणि ती अ, प्रहार करते आजच्या अ, प्रेमाचे जे प्रकार आहेत त्यावर.
बरोबर.
अ, चांगल्या प्रकारचं विडंबन आहे. अ, पुढची जी कविता आहे.
पुढची कविता कडवळण्यापूर्वी मी सा सांगत असतो नेहमी की सीमेवरती लढणारा जो सैनिक आहे, प्रत्येक जण हा बंदूक घेऊन सीमेवरती लढू शकत नाही, पण प्रत्येक जण आपलं मतदान कार्ड घेऊन मतदान बूथवर नक्कीच जाऊ शकतो.
हं, हं. हं. खूप खूप छान आहे.
कारण की आज आपण बघतो ही मतदानाची टक्केवारी फार कमी होते.
हं. हं. हं, हं.
याला कदाचित राजकारण जबाबदार असेल किंवा उदासीनता लोकांची, पण खऱ्या अर्थानं जागरूकता महत्त्वाची असते.
हं, हं. हं, हं.
कारण की चांगले लोक सत्तेमध्ये पाठवण्यासाठी चांगल्या लोकांनी मतदान करणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे.
हं. हं. गरजेचं आहे.
त्यामुळे या पद्धतीनं प्रबोधनात्मक गीत जे मी लिहिलं होतं मतदान जागृती संदर्भात, ते गीत मला वाटतं युवकांपर्यंत या मराठवाड्याच्या आवाजाच्या माध्यमातून देवगिरी वाणीवरून जर गेलं तर ते तितकंच महत्त्वाचं ठरेल.
हं, हं. अच्छा. अगदी. चांगलं राहील आणि हा आपला प्रबोधनाचा भाग सुद्धा आहे.
तर ते गीत आणि हा प्रबोधनाचा सुद्धा भाग आहे, कारण की ज्ञानासोबत प्रबोधन आपलं या ठिकाणी आहे.
हो, हो. प्रबोधन होईल.
तर ते प्रबोधनात्मक गीत या ठिकाणी मी सादर करतोय.
नक्की.
लोकशाहीचा प्राण आहे मतदान, लोकशाहीचा प्राण आहे मतदान, ठेवून भान करा मतदान. लोकशाहीचा प्राण आहे मतदान, ठेवून भान करा मतदान, असं विसरून चालायचं नाही रे, चला चला करा मतदान रे, चला चला करा मतदान रे.
हं, हं.
संविधानानं माझा भारत चालतो, संविधानानं माझा भारत चालतो, मतदान करा तुम्ही फरक पडतो, मतदान करा तुम्ही फरक पडतो, फक्त बोलून चालायचं नाही रे, चला चला करा मतदान रे, चला चला करा मतदान रे.
छान.
लोकांची लोकांसाठी लोकशाही, अब्राहम लिंकननी सुंदर परिभाषा केली होती, तर त्या दृष्टीनं की लोकांची लोकांसाठी लोकशाही, लोकशाहीसाठी बोटाला शाही, लोकशाहीसाठी बोटाला शाही, शाही टाळून चालायचं नाही रे, चला चला करा मतदान रे, चला चला करा मतदान रे.
हं.
अभिमानानं फडकू तिरंगा निशान, अभिमानानं फडकू तिरंगा निशान, स्वातंत्र्य समता गाऊ बंधुत्वाचं गाणं, स्वातंत्र्य समता गाऊ बंधुत्वाचं गाणं, आता थांबून चालायचं नाही रे, चला चला करा मतदान रे, चला चला करा मतदान रे, चला चला करा मतदान रे.
खूप छान. मतदान अ, जे आहे अ, आपण ज्याप्रमाणे जागरूकता आणायला हवी आपल्या समाजामध्ये आणि एक मत किती महत्त्वाचं असतं.
बरोबर
आपण तेव्हाच बोलू शकतो ह्या अ, सत्ताधारी विषया लोकांबद्दल, जोपर्यंत आपण मतदान करत नाही तोपर्यंत बोलण्याचा अधिकार नाही आहे.
बरोबर
आपण म्हणू शकत नाही ह्या ठिकाणी चुकत आहे. जर आपण मत दिलेलं असेल तर आपण ते बोलू शकतो की ह्या प्रकारचं चूक होत आहे, चुका होत आहे.
बरोबर बरोबर.
तर खूप छान प्रकारे तुमची ही कविता आहे. पुढची जी कविता आहे तर ती
पुढची कविता आता marathwada.
हा प्रश्नचिन्ह यासाठी मी ठेवला आहे, ती कुठली असणार आहे, कारण आपला जो आहे आवाज मराठवाड्याचा आणि ती जी कविता असणार आहे ती मराठवाड्याचं गाणं असणार आहे.
अगदी बरोबर,
सगळ्याच प्रकारची त्यामध्ये आपली संस्कृती आहे. मला तर वाटतं म- तुम्हालाही खूप आवडेल ती कविता. अ, आपल्यासाठी ते प्रस्तुत करत आहे.
नक्कीच. कारण की <clears throat> खऱ्या अर्थानं हा मराठवाडा कशा पद्धतीनं आहे, याची संस्कृती नेमकी काय आहे, याचे वैशिष्ट्य नेमकं काय आहे, त्यावरती भाष्य करणार.
हं. हं, हं. हं, हं.
आणि मी म्हणत असतो नेहमी की जमी पर घर बनाया है लेकिन जन्नत में रहते हैं, जमी पे घर बनाया है मगर जन्नत में रहते हैं, और हमारी खुशनसीबी है कि हम मराठवाडा में रहते हैं, हम मराठवाडा में रहते हैं.
हं. क्या बात है! सही में. हं.
त्या मराठवाड्याचं नेमकं आपल्याला देणं नेमकं काय आहे आणि त्याची वैशिष्ट्य नेमकं काय याच्यावरती भाष्य करणारी जी कविता आहे.
हं. हं.
कारण की सतरा सप्टेंबर नुकताच येऊ घातलेला आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, आणि त्याच्या अनुषंगानं त्या मराठवाड्याचा गुणगौरव होणं महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं. हं.
आणि हे खास ठिकाण मला वाटतं आहे त्यासाठी, कारण की हा आवाज मराठवाड्याचा आहे, तो मराठवाड्यापर्यंत पोहोचला पाहिजे आपल्या देवगिरी वाणीवरून.
अगदी, अगदी. पोहोचायला. बरोबर.
तर ती कविता आपल्यासमोर ठेवतोय, माझा मराठवाडा. समता बंधुत्व न्यायाचा नित्य वाचू धडा, समता बंधुत्व न्यायाचा नित्य वाचू धडा, आणि हात जोडून सांगतो ऐका माझा मराठवाडा. समता बंधुत्व न्यायाचा नित्य वाचू धडा, हात जोडून सांगतो ऐका माझा मराठवाडा. ज्ञानाच्या त्या ज्ञानेश्वरीने अमृत पाजिले. संत ज्ञानेश्वरांचा जन्म आपेगाव या ठिकाणी झाला. तर ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीने अमृत पाजले आणि एकनाथाच्या भारुडाने निद्रिस्त जागले.
सही.
ज्ञानाच्या ज्ञानेश्वरीने अमृत पाजले, एकनाथाच्या भारुडाने निद्रिस्त जागले. कारण की बहुजनामध्ये जे आहे आरूढ, त्याचं नाव आहे भारूड, आणि भारूड हे प्रबोधनाचं महत्त्वाचं साधन होतं.
हं, हं. हं. अगदी. हं.
नामा ज्ञाना जनाई संताची इथली वाणी, नामा ज्ञाना जनाई संताची इथली वाणी, अजिंठा वेरूळ पितळखोरा सुंदर इथली लेणी. देवगिरीचा भक्कम किल्ला पैठणची पैठणी, देवगिरीचा भक्कम किल्ला पैठणची पैठणी, आणि सातवाहन काळी होती प्रतिष्ठान राजधानी, सातवाहन काळी होती प्रतिष्ठान राजधानी.
हं.
शहाजीराजेंची वेरूळगडी, शहाजीराजेंची पाटीलकी आपल्या संभाजीनगरमध्ये वेरूळ या ठिकाणी होती.
हं.
म्हणजे मूळ शिवरायांचं जे आहे आपल्या मराठवाड्याचं आहे, वेरूळ या ठिकाणचं आहे.
जन्म हं, हो.
शहाजी राजेंची वेरूळगडी बाबासाहेबांचे नागसेन वन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागसेन वनामध्ये वनामध्ये वावरलेले आहेत आणि सुंदर पद्धतीने त्यांनी नागसेन वन त्या ठिकाणी त्या परिसराला नाव दिलंय.
हं. हो. हं. खूप सुंदर आहे. हं.
म्हणून शहाजी राजेंची वेरूळगडी, बाबासाहेबांचे नागसेन वन, मराठवाड्याच्या मातीत झाले मराठीचे संगोपन. कारण की मुकुंदराज या ठिकाणी आहेत, ते आपल्या मराठवाड्याच्या भूमीतले आहेत, आंबेजोगाईचे.
क्या बात है! हो, कवी. हं, हं, हं.
म्हणजे मराठीचं संगोपन जे झालेलं आहे या भूमीमध्ये झालेलं आहे.
ठीक आहे.
म्हणून शहाजी राजांची वेरूळगडी, बाबासाहेबांचे नागसेन वन, मराठवाड्याच्या मातीत झाले मराठीचे संगोपन. गोदामाई नित्य वाहते स्वच्छ शीतल पाणी, गोदामाई नित्य वाहते स्वच्छ शीतल पाणी, आणि आमचे विद्यापीठ गाते समतेची गाणी, आमचे विद्यापीठ गाते समतेची गाणी.
वाह!
मागासपणाचे विरुद्ध आता मातीत गाडा. आतापर्यंत आपण ऐकत आलो मराठवाडा मागासलेला आहे, मागासलेला आहे, पण कुठपर्यंत काय करायचं ते आपल्याला गाडून टाकायचं आहे की मागासपणाचे विरुद्ध आता मातीत गाडा, देवगिरीवर गरजून सांगे माझा मराठवाडा, देवगिरीवर गरजून सांगे माझा मराठवाडा.
हं, हं. वाह!
आणि वायुवेगाने वेगात जाण्या महाराष्ट्राचा गाडा. आम्ही वेगळा मराठवाडा कधीच मागितला नाही, आम्ही महाराष्ट्राच्या सोबतच आहोत नेहमी सदैव.
हं, हं.
म्हणून वायुवेगाने वेगात जाण्या महाराष्ट्राचा गाडा, वायुवेगाने वेगात जाण्या महाराष्ट्राचा गाडा, संघर्षाची मशाल पेटवी माझा मराठवाडा, संघर्षाची मशाल पेटवी माझा मराठवाडा.
सुंदर. सुंदर असं मराठवाड्याचं हे गीत आपण खूप शोभून झालेलं आहे. खूप छान त्यामध्ये पूर्णपणे वर्णन आहे. अगदी ज्ञानेश ज्ञानेश्वरांपासून एकनाथ महाराज, पैठणचं सातवाहन, वेरूळ अजिंठा लेण्या, सर्व काही प्रकारचे यामध्ये वर्णन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, श शहाजी महाराज आणि देवगिरी किल्ला सगळ्यात आपलं भूषण आहे. यामध्ये खूप सुंदर अशी कविता आहे आणि मला असं वाटतं की सर्व जे नवीन कवी आहेत त्यांनी या कवितेचं एकदा खूपदा वाचन करावं, म्हणजे तुम्हाला समजेल आपण ज्या भूमीमध्ये राहतो आहोत त्या भूमीचं पावित्र्य काय आहे, तो इतिहास काय आहे, ती परंपरा काय आहे, ती जपतच आपली लेखणी आपल्याला घ्यायची आहे आणि ती लेखणी घेऊन त्याच प्रकारचं आपल्याला लेखन करायचं आहे.
अगदी बरोबर.
आता हा शेवटचा जो प्रश्न आहे किंवा अजून एखादी कविता आपली आहे का, जर असेल तर सांगावी, नाहीतर आपण नवीन कवीला कशा प्रकारचं आपण एक थोडक्यात संबोधन द्याल की संदेश द्याल की नवीन कवी यासाठी म्हटलं मी की कारण एखादी व्यक्ती आजकाल असं झालंय चार ओळी लिहिल्या तरी ते म्हणतात की मी कवी आहे.
बरोबर, कवी आहे, बरोबर.
तर कवीपणाची जी व्याख्या आहे, कवी शब्दाची जी व्याख्या आहे, तर ती त्यांना कदाचित माहीत नसेल किंवा त्यांना त्याची जाणीव नसेल, ते अज्ञानी असतील, तर त्यांच्यासाठी नेमकं काय आहे की नवीन कवींनी कशा प्रकारे आपले शब्द जपून वापरायचे, एक सांगाल तुम्ही?
हां, बरोबर, अगदी बरोबर, बरोबर, बरोबर. कारण की बघा की तुम्ही आता फार सुंदर पद्धतीने म्हणालात की एखादी चार वळी लिहिली किंवा लगेच मी आपण कवी आहोत असं मिरवण्याचे प्रकार सध्या आहेत.
हं. हं. हं.
संत ज्ञानेश्वरांनी एवढी मोठी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञानेश्वरी नंतर सुद्धा ते काय म्हणतात, आता विश्वात्मक देव, विश्वाच्या देवतेला हे करतात आणि पुन्हा विनम्रता धारण करतात.
हं, हं. हो, ती विनम्रता.
जगद्गुरु तुकोबराय गाथेचं लिखाण केले, पण त्यांच्या अंगी सुद्धा विनम्रता आहे की लहानपणा दे गा देवा, आहे की नाही.
हं. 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 हो, हो, हो. हं.
आणि त्यांच्या घरी धन कुठले तर शब्द, आम्हा घरी धन शब्दांची तरत नाही.
हं, हं.
म्हणजे ही विनम्रता अंगी असली पाहिजे.
हो, हो.
फारच त्याचा बडेजावपणा किंवा प्रसिद्धीच्या झोतात येऊन आपले पाय नेहमी जमिनीवर असले पाहिजेत.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे ही गोष्ट महत्त्वाची.
हं, हं.
प्रत्येकामध्ये काहीतरी कमतरता असते, आहे की नाही.
हं.
त्यामुळे त्या कमतरतेकडं आपण हे करायचं की आपण बरे कुठल्याही यश याच्या शिका यशाच्या शिखरावरती जरी विराजमान झालो किंवा चांगलं काही आपल्या हातून घडलं तरी पण आपल्या अंगी ती विनम्रता टिकून ठेवणं महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
हे हे नवकवीपर्यंत गेलं पाहिजे किंवा नव्यानं लिहिणारे जे आहेत त्यांनी अगोदर जास्तीत जास्त वाचन करणं महत्त्वाचं आहे, श्रवण करणं महत्त्वाचं आहे, आहे की नाही.
हं. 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 हं, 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 हं.
आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा मार्ग निश्चितच सापडणार आहे.
हं, हं.
आणि नैराश्याच्या गर्तेमध्ये न जाता किंवा सकारात्मकतेचा दृष्टीनं आपले पावलं टाकले पाहिजेत. मी सांगत असतो नेहमी की एकानं मला विचारलं की काय मजेत आहात का, मी म्हणाला नाही, आनंदात आहे.
हं. हं. हं.
ते म्हणाले मजेत आणि आनंदात काय फरक आहे?
हं, हं.
मी म्हटलं मजेत राहण्यासाठी पैसे लागतात, पण आनंदात राहण्यासाठी आपले माणसं आपल्यासोबत लागतात.
हो. बस, बस.
ते आपले माणसं आपल्यासोबत कधी राहतील तर आपले पाय जमिनीवर असल्यानंतर, आहे की नाही.
खूप सुंदर, छान. हं. हं.
त्या पद्धतीनं आपण नेहमी जमिनीवरती राहिलं पाहिजे.
हं.
आणि त्या दृष्टीनं आता नैराश्याचा विषय आता निघाला आणि मी मानसशास्त्राचा अभ्यासक असल्या कारण संशोधन माझं देवगिरी महाविद्यालयात डॉक्टर अतुल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
हं, हं, हं.
त्या दृष्टीनं सातत्यानं स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटीच्या गर्तेमध्ये युवक आहेत आणि ते आत्महत्येचा मार्ग स्वीकारत आहेत.
हं. हं. हं,
मोठमोठे तत्ववेत्ते सुद्धा आत्महत्याचा मार्ग स्वीकारतात.
हं, हं.
हे खरं खऱ्या अर्थानं योग्य गोष्ट नाही.
हं, हं.
एक शायर फार सुंदर म्हणतो की खुदकुशी हराम है दोस्तो, खुदकुशी हराम है दोस्तो, मेरी मानो इश्क कर लो जिंदगी से.
हं. आहाहा! क्या बात है!
जीवनाविषयक आपण प्रेम केलं पाहिजे आणि नवकवींनी किंवा हेच केलं पाहिजे की युवकांना चांगल्या माध्यमातून आपण प्रेरित केलं पाहिजे, त्यांचा जो वेळ आहे या चांगल्या गोष्टीमध्ये गुंतला पाहिजे.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे की है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर. बरेच आजूबाजूला अंधार असेल, नैराश्य असेल, पण त्यामध्ये सुद्धा आपल्याला सकारात्मकता शोधायची की है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर.
हं. हं. खूपच सुंदर. अ, अतिशय सुंदर विवेचन केलेलं आहे. या जन्मावर, या जगण्यावर शतधा प्रेम करावे. हा जो आपल्याला पूर्वीपासूनची जी कविता आपल्याला आवडती भावगीत आहे, आपण कायम गुणगुणत असतो. मला असं वाटतं ती कविता इथे सार्थ ठरणार आहे. आणि एक आपल्या मराठवाड्याचा जो कवी आहे, तो नवी मुंबई महानगरपालिकेवर आपल्या शिक्षण अ, म्हणजे दे द- श- अ, ज्ञानदानाचं काम करत आहे. खूप मोठी गोष्ट आहे, आपल्यासाठी भूषण आहे हे. आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये त्यांना आपण आमंत्रित केलं होतं, त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. कवितांचा संबंधी जो संवाद झालेला आहे तो नक्कीच आपल्याला प्रेरक ठरणार आहे. अ, आपण या ठिकाणी आलात, आपले आपल्या ज्या कवितांचा आम्हाला, आमच्या श्रोत्यांना, आमच्या प्रेक्षकांना त्याचा एक आस्वाद अ, मिळालेला आहे. खूप खूप धन्यवाद, आपले मनापासून आभार.
धन्यवाद मॅडम.
हं.
आणि युवकांना तोच संदेश देतील की आपले आयुष्य मनमुरादपणे जगलं पाहिजे, कारण की मृत्यूचा कुठलाच ओ टी पी आपल्याला येत नाही.
हं. हो, अगदी अगदी बरोबर आहे.
त्यामुळे आपण आयुष्य भरभरून जगावं, कारण की पायानं चाललं तर प्रवास होतो, मनानं चाललं तर यात्रा होते.
मस्त. हं. हं, हं.
पायानं चाललं तर प्रवास होतो, मनानं चाललं तर यात्रा होते, पण हृदयापासून अंतःकरणापासून चाललं तर आयुष्याची वारी होते. आपल्या आयुष्याची सुद्धा वारी झाली पाहिजे, आयुष्याची वारी झाली पाहिजे.
क्या बात है! सुंदर, खूपच अगदी सुंदर संदेश आहे. आयुष्याची वारी करायची आणि न थकता, न अ, आपण म्हणतो नकारात्मक विचारांचा एक थोडासुद्धा शिरकाव नाही व्हायला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, असं एक मानसशास्त्रज्ञाचं अ, सांगणं आहे, म्हणणं आहे.
बरोबर.
कारण ते मानसशास्त्रामध्ये त्यांनी एम ए मानसशास्त्र झालेलं आहे आणि त्या अँगलनी ते समाजाकडे बघत आहेत. त्यांचं जे निरीक्षण आहे ते निरीक्षण त्यांच्या लेखणीतनं उतरत आहे आणि म्हणून हा जो प्रवास आहे त्यांचा अगदी सफल आहे. आपल्याला पुढच्या लेखणीसाठी आपल्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद मॅडम.
हं.